कशामुळे आणू लिहून? सत्य तुम्ही आहेत, आधी तुमची भूमिका सांगा काय ते द्या लिहून.
बरोबर.
सरळ क्लिअर केला आता मी, आता क्लिअर केलाय आरसाच क्लिअर महाराष्ट्रातल्या मराठ्यासमोर आरसा क्लिअर आहे. आता मी लिहून आणायचं आणि मग ते तुला द्यायचं आणि मग तू तिकडे घेऊन जाणार. तू मह लिहून नेलंच माघारी नाही आला तिकडे गेला. मी तरी इमानदारीनं शब्द दिला मराठ्यासमोर आणि एकदा शब्द दिला ना मनोज जरांगे शब्द व्हायची गरज नाही, मागत हटत नाही. तू फक्त लिहून आण तिघाकडून आणि माया पुढे दाखव किंवा तिकडूनच दाखव, माझ्याकडे देऊ बी नको, जाऊ दे. बार्शीतल्या कोणत्या माया मराठ्या भावाकडे दी, कोणत्या बी कोणत्या बी. ते तिघ कसे लिहून देत नाहीत, ते तिघ कसे लिहून देत नाहीत ते ते मग महाराष्ट्रातले मराठी बघते. आणि त्यांनी नाही लिहून दिलं तर पुढचा शब्द सांगितला ना खलास, एक बी लिहून देत नाही आणि लिहून द्यायची गरज बी नाही. पुढचं सांगतो राजेभाऊ दादा राऊत, पुढचं सांगतो लिहून द्यायची गरजच नाही, सरकारच तुमच्याजवळ आहे ना, कायला लिहून देता आम्ही देणार आहेत म्हणून मग सरकार आहे ना तुमचं, देऊन टाक ना खापून. क्लिअर आहे. त्यांनी जर लिहून या तुम्ही लिहून द्या, यांनी लिहून नाही दिलं तर यांचा हिशोब आम्ही करतो. क्लिअर आणि कट, विषय खलास. इथं विषय एंड झाला. आता आता काय विषय राहिला त्यांचा आणखीन एक की बाबा मी
हम्म.
मराठीची सभा उधळून लावायची.
नाही.
त्यांची भूमिका काय आहे, तुमची भूमिका क्लिअर कर. चल चल क्लिअर कर. तू जाय तिथं, तू त्यांच्याकडे लिही, त्यांच्याकडून लिहून आण, कागद दी, मी मराठ्याच्या हातात देतो, मराठे दारा दारात जाऊन त्यांना अडीते. चल तुमची भूमिका काय, तुमची भूमिका. आणि त्यांनी जर भूमिका नाही व्यक्त केली तुम्ही केल्यावर तर मराठी त्यांना महाराष्ट्रात फिरून देत नाहीत आणि निवडून बी येऊन देत नाही. तुला नाही सांगत बाबा, तुम्ही डबल ऐका,
दादाची हातपट्टी केलं, हातपट्टी
आम्ही ते ते म्हणले ते सांगतो, मी का टिंगल करणारातला नाहीये.
दादा, त्याचा गिरीश महाजन झाला पाहिजे.
त्यांनी फक्त चूक केली, मला छेडलं, ही सगळ्यात मोठी आयुष्यातली चूक केली तिने. आता
तुम्हाला छेडलं पाहिजे, मराठ्यांनी छेडलं.
आता त्यांनी फितुरीचे संस्कार दाखवू नये, खरं दाखवू नये. मी सरळ म्हणणं आहे माझं, निवडणुकीत पडलं तरी चालन आणि जिंकलं तरी चालन, पण फितुरीचे संस्कार दाखवू नका. कारण देवेंद्र फडणवीसांनी एक नवीन डाव टाकला, सगळे कोली तर त्याच्या हातात दिले. बघा, उगाच बोललो नाही मी, मी कोणाला बोलत नाही. फितुरीचे सगळे टोटल बळ देवेंद्र फडणवीस त्याला दिले.
कारण बाकीच्याला कोणाला ओबीसी एक होत नाही. बघा केवढा डाव रचलाय देवेंद्र फडणवीसने आता. त्याच्यामुळं राजेंद्रराव दादाला दोष देऊन उपयोगच नाही. दादू त्यांना त्रास देऊन काही उपयोग नाही, काही काहीच उपयोग नाही. देवेंद्र फडणवीसने डाव टाकलाय, सगळे यंत्र त्याच्या हातात दिलेत, ओबीसी एक होत नाही. तू मराठ्याचा उठ, होऊन दे मराठ्यात कुटाकुटी, सगळं बळ आम्ही तुला पुरितो, सगळं काय लागन तेवढं बळ पुरितो. ओबीसी बी तो ऐकून होईल, काही मराठी तो ऐकून होते. देवेंद्र फडणवीसला हे माहीतच नाही. आता जास्त मराठी विरोधात जाणार आहेत राज्यात, त्याच्या हातात पुरं दिले आणि त्याचा नाविलाज आहे. कारण ते काय म्हणतात ना त्याला, विनाश काले विपरीत बुद्धी, असा खेळ आता देवेंद्र फडणवीसने त्याच्या माध्यमातून चाललेला आहे. आणि त्याचं बिघड आहे संतुलन, आणि मी नेमकं संतुलन बिघडून देत नाही. मग देवेंद्र फडणवीसने कुणाचं संतुलन बिघडलं की मी त्या टायमाला म्हणतो थांब जशी दम धरून उड्या आणि वाघ मागं सरकून उड्या आणत असतो, असं डायरेक्ट नाही जात असं मोगम कुंकून. मी म्हणलं आता थांबतो, कारण मला काढायचं होतं उकरून, खरं काय ते. आणि ते गेलं बरळून, सगळं बाहेर निघालं त्याच्या पोटातलं. ते मारामारी भाष नको सांगू मला, ते काहीतरी मला ना तोडी येईन ताडी अरा रा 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 त्या भानगडीत नको पडू तू. त्याच्यात पुरं बाहेर निघालं.